निबंध व चित्रकलेतून दिला पर्यावरणाचा संदेश. जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचा पहिला उपक्रम. मूर्तिजापूर येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयात राज्य गणेशोत्सव अंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दल मार्फत मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यंदाचा गणेश महोत्सव हा राज्य गणेश महोत्सव म्हणून राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला. या अनुषंगाने विविध सामाजिक स्पर्धा राबविण्याचे आदेशही पारित करण्यात आले. या अनुषंगाने अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात अकोला जिल्हा पोलीस दल मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या प्रशासनाच्या वतीने शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या पुढाकाराने येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतून आलेल्या चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे व विद्येचे विद्येचे आराध्य देवता श्री गणपती बाप्पांचे पूजन करून माझा गणेशोत्सव यांच्या स्वरूप व अपेक्षा निबंधाच्या विषयावर तर भारतीय संस्कृती आणि गणेशोत्सव या चित्रकलेच्या विषयावर शिक्षक दिनी सकाळी नऊ वाजता शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या लेखणीतून तर चित्रकलेतून त्यावेळी स्वच्छ व पर्यावरणाचा संदेश दिला. त्यावेळी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्राध्यापक दीपक जोशी, भारतीय ज्ञानपीठ विद्यालयाचे प्राचार्य कुमारी नीता इंगळे, मुख्याध्यापक कैलास घावट यांनी केंद्रस्थळी भेट देऊन पाहणी करत निरीक्षण केले. स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, निलेश ओटे, नंदकिशोर टिकार, मुन्ना पांडे, सचिन दांदळे, नामदेव आडे, विजय साबळे, सचिन वैराडे, गजानन खेडकर, सचिन दुबे, कृष्णा येरमुले, पंढरीनाथ पोले, गजानन ठाकरे, साहिल मुलानी, पत्रकार प्रतीक कुरेकर, पत्रकार मिलिंद सामनिक, पत्रकार श्याम वाळस्कर, पत्रकार संतोष माने आदींनी परिश्रम घेतले.